बोगस कंपनीकडून युवकांची फसवणूक मनसेकडे तक्रार न्याय मिळेपर्यंत गप्प बसणार नाही अमन आंदेवार यांचा इशारा वेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनी मधून म्हणून एक कंपनी आपल्या चंद्रपूरमध्ये होती भाऊपेठ परिसरात तर ते कंपनी अशी होती की सत्य छेचाळीस हजार पाचशे रुपये घेऊन लोकांच्या फ्रॉड करत होती ते लोकांना जोडायचा प्रयत्न एक एक लोकांना ज जसं जसं तुम्ही जोडणार तसं तसं तुमचे तुम्हाला कमिशन मिळणार असं बोलून त्यांना फसवणूक करत होती तर ते कंपनीचे काही लोक माझ्याकडे आले होते त्यावेळी मी कंपनीला व्हिजिट दिलो व्हिजिट दिल्यानंतर ते कंपनीच्या लोकांना लोकांवर मी कारवाई वगैरे केलो केल्यानंतर ते कंपनी बंद झाली कंपनीतले लोक पण पर आले आहे तर त्याच्यानंतर जे आपण प्रेस कॉन्फरन्स घेतलो होतो की ते कंपनीच्या विषयामध्ये हे प्रेस कॉन्फरन्स यासाठी होत्या की आपल्या पूर्ण इंडियामध्ये ऑल इंडियामध्ये असे कंपन्या लोकांशी फ्रॉड करत आहे म्हणून तर त्याच्यानंतर ते सोशल मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून ते विषय बहुत लोकांकडे गेला बहुत लोकांकडे गेला तर जे जे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये हे कंपन्या चालू होती त्या जिल्ह्यातले लोक स माझ्याशी संपर्क केले त्यांनी मला सांगितले की आ, सर जे तुम्ही सोशल मीडियावर टाकलेलं आहे तसंच प्रकरण आमच्या वर्ध्यामध्ये पण चालू आहे तर त्यांना मी बोलवलो ऑफिसला ऑफिसला बोलवून त्यांना मी विचारलो काय झालं म्हणून तर सेम टू सेम तसंच प्रकरण होता जसं स छेचाळीस हजार पाचशे रुपये घेऊन त्यांना सात शर्ट सात पॅन्ट देत होते तसंच यांना सत्तेचाळीस हजार रुपये घेऊन यांच्या यांना तेच पूर्ण तसंच मार्केटिंगचा विषय सांगून त्यांच्याशी फसवणूक करत होते तर त्याच्यानंतर मी वर्ध्याला गेलो त्या तिथले आपले भाव जे जिल्हाध्यक्ष होते शंकरभाऊ म्हणून मनसेचे त्यांना भेटलो त्यांच्याशी संपर्क करून मी त्यांना घेऊन त्यांचे काही कार्यकर्ता आणि आपले चंद्रपूरचे जे आपले मनसेचे कार्यकर्ते आहे त्यांना वगैरे घेऊन आणखी जे मुली लोकं होते ज्यांचे पैसे फसून होते वर्ध्यात त्यांना पण घेऊन त्यांचे आई वगैरे होते वडील वगैरे होते त्यांना घेऊन मी तिथं गेलो गेल्यानंतर ते कंपनीला व्हिजिट केलो केल्यानंतर त्यांना मी विचारपूस केलं की कसं झालं हे असं कसं तुम्ही कोणत्या प्र प्रकार हे सगळं ऑफिस टाकून तुम्ही करत आहात आणि तुमच्याकडं तुम्ही जे दोन वर्षापासून हे कंपनी चालवत आहात तर तुमचं व्हेरिफिकेशन वगैरे झालेलं आहे का आणि तुम्ही कंपनी इथं टाकली आहे तर कंपनीचं जे आहे जे लायसन्स वगैरे तुम्ही इथले कामगार आयुक्त यांच्याकडे तुम्ही विजिट दिली आहे का तुमच्या पूर्ण डिटेल वगैरे का इतरचे लेबर कमिशनरकडे दिली आहे का तर त्यांच्याकडे काही शब्द होत नाही होते नाही तर ते त्यांनी काही म्हणाले नाही आम्हाला तर तो चुपचाप होते तर आम आमच्या म्हणणं त्यांना हे एकच होता की जे चार पाच लोक आम आमचे आहेत त्यांचे पैसे देऊन द्या आणि हे कंपनी बंद करा त्याच्यानंतर तिकडचे लोक थोडंसं हायफर झाले हायफर झाल्यानंतर तिकडं असं बोलता बोलता आपले कार्यकर्ता आणि त्यांच्या बोलण्याबद्दल तिकडं भांडण झालं तर भांडणमध्ये ते हाताफाई झाली हाताफाईमध्ये त्यांना चोट लागली ते जे कंपनीचे लोक होते ते कंपनीच्या लोकांना ते थोडीशी चोट लागली चोट लागली नंतर आम्ही एस पी ऑफिसला गेलो गेल्यानंतर पण एस पी साहेबांना म्हणाले आम्हाला की तुम्ही जे केले ते चुकीचे आहे आणि तसं करायचं नव्हता तुम्ही पहिले माझ्याकडे आले असते तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करून पोलीस प्रशासनाला तुम्हा तुमच्यासोबत पाठवून ते कंपनीमध्ये कंपनीवर आम्ही गुन्हे दाखल करू शकत होतो पण तुम्ही जे केले ते चुकीचे आहे आम्ही पण मान्य केलो की हां हे चुकीचं आहे आम्ही तुम्हाला सांगितले नाही पण आम्हाला असं वाटलं की बा आम्ही चांगल्या प्रमाणानं बोलून ते विषय तिथंच संप खतम करून आम्ही पैसे वगैरे देऊन ते खतम करू म्हणून पण तसं काही झालं नाही ते थोडंसं चुकी असं झालं की त्यांना थोडंसं चोट लागली त्या त्याविषयमध्ये आमच्यावर गुन्हा दाखल झाला पण मला असं वाटतं की आम्ही जे केलं आहे ते ते जो करत आहे जे लोकांशी पैसे वगैरे फसवणूक जे सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार रुपये ज्याप्रमाणे ते लोक घेत आहे त्याच्यानंतर आम्ही जे केलं आहे मला असं वाटतं की ते चुकीचे नाही जर असं काही होत असन की लोकांशी फसवणूक करत असन तर असं महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपू घेणार नाही काहून की असं जे होत आहे हे बाहेर प्रांतातली कंपनी आहे दिल्लीमधले कंपनी आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपले महाराष्ट्राच्या ये लोकां लोकांना लुटत आहे तर हे चुकीचं आहे तर यामध्ये आम्ही जे केलं आहे आम्हाला असं वाटत नाही की आम्ही काही चुकीचं काम केलं आहे आणि असं काही अजून होणार तर असा विषय अजून होऊ शकते आमच्याकडून भाऊ या कंपनीने अल्पयी मुलीलाही शिकार बनवले काय नेमकं काय प्रकरण आहे तिथं पूर्ण असा विषय आहे ते जे कंपनी चालवत आहे ते लोक ते कंपनीमध्ये एक असे कोणी लोकच नाही जे काय म्हणते ते अठराचे वर्त अठरा वर्षाच्या वर तर असे जास्त लोक नाही पूर्ण ते पूर्ण अल्पवयीन अल्पवयीन मुलं आणि अल्पवयीन मुलीच तिथं काम करत आहेत आणि जास्तीत जास्त लोक ते पूर्ण खेडेवाड्यातले आहे त्यानंतर या या, या लोकांना ना न्याय नाही मिळलं तर आपल्या मनसेतर्फे काय होऊन मनसेतर्फे यांना सर्वांना जर न्याय नाही मिळाला ते जे कंपन्या असे अनलिगल प्रमाणे पूर्ण देशाभरात चालत आहे त्यांच्या विरुद्ध एक मोठा आम्ही आंदोलन काढणार आणि ते आंदोलन एवढं मोठा राहणार की जर यांना कंप कम्प, ते कंपन्या बंद नाही झाले आणि यांना न्याय नाही मिळाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून ते कंपन्या आम्ही फोडून त्यांना न्याय मिळवून दे